नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण पाहणार अगदी पौष्टिक असा नाश्ता, तो म्हणजे मूग डाळीचा डोसा. हा जो डोसा आहे ना, तुम्हाला पीठ वगैरे आंबवण्याची गरज नाही, अगदी झटपट बनतो. संध्याकाळच्या वेळी, सकाळच्या वेळी किंवा मुलांना डब्यामध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. अगदी चवीला मस्त लागतो. तर चला, जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, एक वाटी घ्यायची मुगाची डाळ, स्वच्छ धुवून घ्यायची आणि 2 तास त्याला भिजून ठेवायची. बघा, डाळ छान भिजली गेली. मी 2 तास अगोदरच भिजवली होती. भिजवल्यानंतर या मुगाच्या डाळीचं सगळं पाणी अगदी व्यवस्थित निथळून घ्यायचं, ते पाणी वापरायचं नाही आहे. आणि नंतर डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायची. ही डाळ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जराशी हळद टाकायची, फक्त रंगासाठी, नाही टाकली तरी चालेल. हिरव्या मिरच्या घालायच्या आणि त्याचबरोबर आल्याचा तुकडा. इथे आल्याचा तुकडा मी थोडासा चेचून घातला. कधी कधी डाळ लगेच बारीक होते आणि आलं मात्र वाटलं जात नाही म्हणून. आता या पद्धतीने आपण जरासं पाणी घालून त्याला अगदी वाटून घेतले. जास्त मात्र पाणी घालून पातळ करायचं नाही. ज्या पद्धतीने दाखवलं त्याच पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची. सगळं मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे बघा. आणि काढल्यानंतर मुगाची डाळ जे मिश्रण आहे अगदी एकाच डायरेक्शनने म्हणजे एकाच दिशेने चांगलं अगदी 5 मिनटं फेटून घ्या. थोडंसं ते हलकं होईल, म्हणजे डोसा आपला मस्त परफेक्ट बनेल. आता बघा, चांगलं इथे फेटून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं चवीपुरतं मीठ. मीठ घातल्यानंतर पुन्हा जरासं फेटून घ्यायचं आणि फेटल्यानंतर हे थोडंसं आपण त्याला बाजूला ठेवून देऊया, कारण का आता आपण त्या डोसामध्ये घालण्यासाठी आपण बनवणार आहोत सारण. मग त्याच्यामध्ये आपण अगदी मस्त असे आपला डोसा आणखीन चवीला लागेल. त्यासाठी आपण तव्यावरती तेल गरम करायचे, त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या बारीक बारीक कापून ना ते थोडासा घालायचं, थोडंसं परतून घ्यायचं आहे. जरासं परतलं अगदी 1-2 सेकंद. इथे आपण कोणत्या ज्या भाज्या घेणार त्यासुद्धा जास्त परतायच्या नाही आहेत. कांदा घ्यायचा एक छोटासा लांबसर असा कापून, तो सुद्धा परतायचा आहे. अगदी त्याला अगदी जास्त तांबूस करायचे नाही, अगदी हलकासा अगदी गुलाबी झाला की तितका पुरेसा आहे. आता अशा झाल्यानंतर बऱ्याचशा मी भाज्या घेतल्यात. भाज्या म्हणजे अगदी तुमच्याकडे जर सिमला मिरची वेगवेगळ्या कलरची असेल तर ते सुद्धा घेऊ शकता रंगाची. इथे मी कोबी जो आहे ना 2 रंगाचे घेतलेत, एक हिरवा आणि जांभळा. मक्याचे आणि दाणे थोडेसे वाफून घेतले होते, गाजर आणि सिमला मिरची. सिमला मिरची तुम्हाला 2 तऱ्हेचे मिळाले तरी तुम्ही घेऊ शकता. आता इथे घातले, त्याचबरोबर गाजर घालायचे आणि हे मक्याचे दाणे. मक्याचे दाणे थोडे वाफवल्यामुळे काय होतं, जास्त कच्चे लागणार नाही, म्हणजे मुलं जर खात असतील तर त्यांना कच्चे लागणार नाही. आता अशा पद्धतीने गाजर सगळे घातल्यानंतर थोडंसं त्याला परतून घ्यायचे. अशा पद्धतीने परतल्यानंतर अगदी हलकंसं परतून घ्यायचं, जास्त वेळ असं नाही, जरासा कच्चेपणा जाऊ दे, अगदी हलकासा. नंतर इथे मी घातले पनीर 1 वाटी. थोडंसं त्याला मी अगदी हाताने त्याला क्रश करून घेतलं होतं. अशा पद्धतीने पनीर घालायचं, त्याच्यामुळे काय होतं, बाइंडिंग चांगली होते सारणाला. आता हे पनीर घातलं आणि जर एखाद्या वेळी नसेल तर काही हरकत नाही, या भाज्या घातल्या तरी चालेल. भाज्या घातल्यामुळे मुलं सुद्धा खातील आणि खायला मात्र मस्त लागतात. नंतर हा कोबी टाकायचा. कोबी टाकल्यानंतर थोडंसं परतायचं. इथे तुम्ही चिली सॉस टाकू शकता, तर मी इथे टाकले शेजवान सॉस. शेजवान सॉस 1 चमचा मोठा टाकायचा. त्याचबरोबर इथे घातले केचप. केचप मी थोड्या प्रमाणात टाकले, तुम्हाला मुलं जास्त आवडीने खात असेल तर जास्त प्रमाणात टाका.
आणि चिली फ्लेक्स टाकायचे आणि जरासं अगदी थोडंसं मीठ घालायचं, कारण सेजवानमध्ये सुद्धा मीठ असतं. जरासं मीठ घातल्यानंतर अर्धा चमचापेक्षाही कमी आणि कोथिंबीर, हे सगळं घातलं की पुन्हा परतायचं आणि आता हे मस्त असं आपलं सारण डोसासाठी अगदी रेडी झालं आहे. बघा छान असं झालेलं आहे. त्याला बाजूला ठेवूया. डोसाचा तवा घ्यायचा आणि गरम करायला ठेवायचा, चांगला गरम करायचा, तेल घालायचं. तेल घातल्यानंतर एक त्याला चांगला पसरवून घ्यायचं आणि तवा मात्र अगोदर ठेवताना अगदी गॅस मोठी ठेवायची. तवा चांगला अगदी गरम झाला पाहिजे. नंतर तेल सगळं पुसून घ्यायचं. पुसून घेतल्यानंतर डोसा टाकताना गॅस मात्र आता मीडियम करायची आणि नंतर एक पळीने घेऊन पूर्ण अशा पद्धतीने फिरवत फिरवत पातळ जितका तुम्हाला हवा तितका तुम्ही करून घेऊ शकता. आता बघा अशा पद्धतीने झालं की लगेच काय करायचं, 1 मिनिट थांबायचं. जरासं कोरडं झालं की त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं किंवा बटरसुद्धा टाकू शकता. आता तेल टाकल्यानंतर पुन्हा थांबायचं. बघा ते मस्त असं लालसर झालं की नंतर आपण हे जे सारण केले ते टाकायचं. काही वेळ लागत नाही बघा. आता हे टाकल्यानंतर अगदी अगदी तुम्ही 2 मिनिटांनंतर चांगलं अगदी मस्त कुरकुरीत होतो डोसा. आणि अशा पद्धतीने सारण घातल्यानंतर त्याला डोसा अगदी व्यवस्थित या पद्धतीने आपण त्याला गोल गोल करायचा. बघा छान असा डोसा झालेला आहे. जास्त वेळ लागत नाही आणि हा झटपट पडणारा डोसा आहे. आता अशा पद्धतीने करून आपण सगळे डोसे जे बाकीचे आहेत ना ते सुद्धा आपण या रीतीने काढून घेऊया. आणि काढताना मात्र हा डोसा अगोदर तुम्ही ताटात किंवा कशामध्ये ठेवू नका. एखादी जाळी तुमच्याकडे अशा पद्धतीची असते ना त्याच्यावरती ठेवा, म्हणजे काय होईल तो डोसा थोडा कुरकुरीत जरा राहील, नाहीतर काय होतं नरम लगेच पडेल. आता हा जाळीवर ठेवल्यानंतर आपण त्याचे तुकडे करून घेऊया, म्हणजे खायलाही मुलांना छान. चटणीबरोबर तुम्ही देऊ शकता किंवा सॉस ठेवू शकता. आता अशा पद्धतीने झाल्यानंतर मी यात थोडेसे तुकडे करणार आहे. 2 तुकडे करा किंवा 3 तुकडे करा. मुलांना डब्यात देत असाल ना अशा पद्धतीने करून त्यांना सॉसबरोबर देऊ शकता, मस्त लागतो. आणि तुम्ही सकाळच्या वेळी जर केलं तर ह्याला मुगाची डाळ तुम्ही वाटून सुद्धा ठेवू शकता किंवा अगोदर तुम्ही भिजून ठेवा आणि सकाळी तुम्ही वाटू शकता, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटतं. बघा अशा पद्धतीने सगळे अगदी तुकडे मी करून घेतलेले. छान असं आपला मूग डाळीचा अगदी मस्त डोसे रेडी झालेले आहेत आणि बरेचसे मी आता एका ताटात काढून घेतले. त्याच्याबरोबर मी ठेवली चटणी, हिरवी चटणी आणि सॉस. तर बघा मस्त असे आपले मुगाच्या डाळीचे डोसे अगदी झटपट बनणारे, पीठ न आंबवता रेडी झालेत. तर कशी वाटली रेसिपी, आवडली का? आवडलं जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.